नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण मकर संक्रांती 2025च्या विशेष माहितीवर चर्चा करणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया मकर संक्रांती 2025 कशावर बसली आहे, कुठल्या दिशेस जात आहे, तिचे वाहन काय आहे व कोणते वस्त्र परिधान केले आहे, संक्रांतीचा पुण्यकाळ शुभ मुहूर्त काय आहे आणि फलदान काय द्यावे आणि या दिवशी काय करावे काय करू नये. तर मंडळी, video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, सर्वात प्रथम पाहूया संक्रांतीचे वैशिष्ट्य. तर 2025मध्ये संक्रांत 14 जानेवारी मंगळवार रोजी साजरी केली जाणार आहे. यावर्षी संक्रांत वाघावर बसून येणार आहे, म्हणजे संक्रांतीचं वाहन वाघ व उपवाहन घोडा असणार आहे. संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत, हातामध्ये गदा घेतलेली आहे. संक्रांतीने केशराचा टिळा कपाळी लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचं फूल हातात घेतलेलं आहे. पायस भक्षण करत आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. नक्षत्र नाव महोदरी असे आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे. 14 जानेवारी रोजी सूर्य सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून संध्याकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून ते सकाळी 10 वाजून 48 मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांतीचे फळ काय आहे, तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होऊ शकतात. संक्रांत जिथून आलेले आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्व काळात कोणतं दान श्रेष्ठ राहील, तर नवीन भांडी, सोनं, तीळ, गरम कपडे, गूळ, मूगडाळ व तांदळाची खिचडी, तूप या वस्तूंचे दान परिस्थितीप्रमाणे अवश्य करावे. तर मंडळी, संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण उत्सवात साजरा केला जातो. वर्ष 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवारी रोजी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्याने दिवस मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते असा समज आहे.
पंचांगानुसार यंदा मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून सुरू होईल आणि संध्याकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत चालेल. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घालावेत. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करावे. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळावी. सूर्यदेवाचा मंत्राचा जप करावा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादींचा नैवेद्य अर्पण करावा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य आणि समृद्धी वाढते. सूर्यदेवाची या दिवशी विशेष पूजा केली जाते. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश केल्यानंतर दिवस मोठे होऊ लागतात. हा सण नवीन पिकाच्या आगमनाचेही प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजेच सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे जाऊ लागतो, जे सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. या दिवशी दान आणि पूजेलाही विशेष महत्त्व आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास अत्यंत उपयोगी आहे, म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे. आता पाहूया या शुभ प्रसंगी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. तर पहिला आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणतेही उपद्रवी अन्न सेवन करू नये. या दिवशी मांस, लसूण, कांदा खाणे टाळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध अन्नच आणि सेवन करावे. गरीब किंवा असहाय्य लोकांचा अपमान कधीच करू नये. परिणामी माणूस पापाचा सहयोगी बनतो. या दिवशी कोणीही नकारात्मक बोलू नये. या दिवशी मद्यपान केल्याने तुमच्या कुटुंबातील सुख आणि समृद्धी हिरावून घेतली जाऊ शकते, म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी मद्यपान करू नये. या दिवशी गोड भात तयार करणे आवश्यक आहे. तांदूळ, डाळ, गूळ, ड्रायफ्रूट्स, साखर आणि दुधाने हा पदार्थ बनवला जातो. येत्या वर्षासाठी विपुलता आणि समृद्धीचे हे प्रतीक असते. सात्विक अन्नाचे सेवन करावे आणि ते स्वतःच्या स्वयंपाकघरातच तयार करावे. मंदिराला भेट द्यावी, ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यावेत. संध्याकाळच्या वेळी आरती जरूर करावी. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.